देशमुख व कदम यांच्यात टेंभूच्या पाण्यावरून श्रेयवाद. वंचित क्षेत्राला पाणी मिळवून देण्यासाठी नक्की कोणी केला पाठपुरावा? सर्वात मोठी सिंचन योजना म्हणून टेंभू योजनेकडे पाहिले जाते. जेव्हा टेंभू योजनेचे पाणी दुष्काळी पट्ट्यात फिरले तेव्हापासून ओलिताखाली आलेल्या क्षेत्रात सधनता पाहावयास मिळत आहे. परंतु काहीशा प्रमाणात या योजनेमधून काही गावे पाण्यापासून वंचित राहिलेली आहेत. यापैकी प्रामुख्याने कडेगाव तालुक्यातील अपशिंगे, कोतवडे, रायगाव, शाळगाव तसेच कराड तालुक्यातील शामगाव व पाचुंद ही गावे टेंभू योजनेच्या पाण्यापासून वंचित होती. या भागातील उंचावर असलेली 1500 हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सादर केलेल्या प्रस्तावास जलसंपदा विभागाने मान्यता दिली आहे. या योजनेच्या प्रस्तावास जलसंपदा विभागाने मान्यता देताच कडेगाव पलूस मतदारसंघातील कट्टर प्रतिस्पर्धी असणारे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय संग्राम देशमुख यांच्यात मात्र सदरच्या प्रस्ताव मंजुरीच्या पाठपुराव्यावरून श्रेयवादाचे राजकारण सुरू झाल्याचे कडेगाव पलूस मतदारसंघातील जनतेला पाहावयास मिळत आहे. वंचित क्षेत्राला पाणी मिळवून देण्यासाठी नक्की कोणी पाठपुरावा केला हे समजणे अवघड झाले असून मतदारसंघातील जनता संभ्रमावस्थेत आहे. कारण सोशल मीडियात अक्षरशः दोघांच्याही बातम्या व बॅनरबाजीने धुमाकूळ घातला आहे. टेंभूने वंचित 1500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार या आमदार डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांच्या प्रस्तावाला शासनाची मंजुरी मिळाली आहे. यामुळे कडेगाव तालुक्यातील अपशिंगे, कोतवडे, रायगाव, शाळगाव तसेच कराड तालुक्यातील शामगाव, पाचुंद येथील टेंभू योजनेच्या लाभक्षेत्रानजीक परंतु उंचावर असलेल्या 1500 हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जानेवारी 2024मध्ये आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली होती. या क्षेत्रासाठी उपसा सिंचन योजना करणे व वितरण व्यवस्था करणे यासाठी अंदाजे 71 कोटी खर्च अपेक्षित आहे, असा आशय आमदार विश्वजीत कदम यांचे बॅनरवर छापलेला दिसून येत आहे. तर संग्राम देशमुख यांनी उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रस्ताव सादर करतानाचा फोटो व प्रस्तावास मंजुरी मिळाल्यानंतर माननीय फडणवीस यांचा केलेला सत्कार याचा फोटो व बातम्या अक्षरशः सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे नेरली तालुका कडेगाव येथील डिजिटल फ्लेक्स ठरतोय चर्चेचा विषय. आमदार विश्वजीत कदम यांचा फोटो असणारा डिजिटल बॅनर या ठिकाणी लागलेला, त्यावरती शब्दाला जगणारा आमचा नेता असा उल्लेख केलेला आहे. तर त्याच्याच शेजारी एका युवतीचा फोटो असणारे डिजिटल बॅनर पाहावयास मिळाले आहेत. यावर बाई काय हा प्रकार, काम कोणाचं आणि श्रेय घेतंय कोण, हा मजकूर मात्र चर्चेचा विषय ठरला आहे.